नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. Shree Swami Samarth. मित्रांनो, सिंह राशीसाठी कसा असेल एप्रिल 2025 हा महिना? सिंह राशीच्या लोकांसोबत कोणत्या गोष्टी होतील, कोणत्या गोष्टी होणार नाही, त्यांनी काय करावे, काय नाही करावे, याबद्दल थोडक्यात सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची सिंह राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघावा. मित्रांनो, एप्रिल या महिन्यात सिंह राशीच्या करिअरमध्ये नवीन संधी आणि जबाबदाऱ्या स्वीकारण्याची शक्यता आहे. मात्र कार्यक्षेत्रात काही अडथळे येऊ शकतात, ज्यामुळे वरिष्ठ अधिकारी किंवा सहकाऱ्यांसोबत मतभेद होण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांना नवीन प्रकल्प किंवा भागीदारीमुळे लाभ होऊ शकतो, परंतु कोणतेही निर्णय घेताना सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. आर्थिक दृष्टिकोनातून एप्रिल महिन्यात खर्चामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. विशेषतः 3 एप्रिल नंतर अनपेक्षित खर्च वाढू शकतात, ज्यामुळे आर्थिक संतुलन बिघडू शकतं. मात्र महिन्याच्या उत्तरार्धात आर्थिक स्थितीत सुधारणा होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे काही प्रमाणात तुम्हाला दिलासा मिळू शकतो. आरोग्याच्या बाबतीत एप्रिल महिन्यात काही समस्या उद्भवू शकतात. विशेषतः पाचन तंत्राशी संबंधित तक्रारी, डोकेदुखी किंवा थकवा जाणवू शकतो. नियमित व्यायाम, संतुलित आहार आणि पुरेशी विश्रांती घेणं आवश्यक आहे. महिन्याच्या उत्तरार्धात आरोग्यात सुधारणा होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक आणि सामाजिक जीवनात काही तणाव निर्माण होऊ शकतो. कुटुंबातील सदस्यांसोबत मतभेद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे संवादात स्पष्टता आणि संयम राखणं आवश्यक आहे. आणि प्रेमसंबंधांमध्ये आपल्या जोडीदारासोबत अधिक वेळ घालवा आणि त्यांच्या भावनांना समजून घ्या. अविवाहितांना नवीन संबंधाची सुरुवात करण्याची संधी मिळू शकते. नियमित योग, प्राणायाम, चांगला आहार घ्या, पैसे जपून खर्च करा, बचत करण्यावर लक्ष द्या आणि प्रवास करताना काळजी घ्यावी. हे होते सिंह राशीचे एप्रिल 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.